सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते यासारखे देवीचे महात्म्य सांगणाऱ्या स्तोत्राचे सहस्र नामस्मरण करणे आणि प्रत्येक नामस्मरणाला देवीच्या श्रीयंत्रावर अथवा तस्वीरीवर चिमूटभर कुंकू वाहणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकवामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असे मानले जाते. कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकवामध्ये उतरली जाते. ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्ती तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करण्यात येते. कुंकुमार्चन करण्यासाठी मी इथे एका चौरंगावर गणपती बाप्पाची सुपारी मांडली आहे. पहिली गणपती बाप्पाची पूजा केली आहे. त्यानंतर चौरंगावर एका तामणात श्रीयंत्र घेतले आहे, त्याच्यावर मी कुंकवाने अभिषेक करणार आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही अन्नपूर्णा देवीवरही कुंकवाचा अभिषेक करू शकतात. कुंकुमार्चन करताना देवीचा फोटो किंवा श्रीयंत्र एका तामणात स्वच्छ काढून घ्यावे. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला कुंकवाने अभिषेक करायचा आहे. कुंकवाने अभिषेक करण्यासाठी आपल्या उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट व अनामिका या बोटांनी उताण्या हाताने कुंकू अर्पण करावे. याच बोटाने कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहावे अथवा कुंकवाने स्नान घालावे. घरात नवीन देवीची मूर्ती आणली असता सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर करावे. यामुळे मूर्तीमध्ये देवत्व येते असे म्हटले जाते. कुंकुमार्चन करताना कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या ग्रंथलहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंध लहरीचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. मूळ शक्ती तत्वाच्या बीजाला गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम म्हटले आहे. कुंकुमार्चन करण्याचे फायदे म्हणजे सर्व इच्छा पूर्ण करणे, देवी प्रसन्न करणे आणि घरात सुख समृद्धी येणे. या पूजेने व्यक्तीला आध्यात्मिक शांती मिळते, आत्मविश्वास वाढतो आणि जीवनातील संकटावर मात करण्याची शक्ती प्राप्त होते. तसेच कुंकुमार्चनमुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. कुंकुमार्चन करताना शुद्ध हळदीपासून बनवलेले किंवा हळद आणि लिंबाचे मिश्रण असलेले कुंकू वापरावे.
देवीच्या मूर्तीला आणि श्रीयंत्राला हळुवारपणे कुंकू वाहताना देवीचे 108 वेळा नमस्मरण करावे किंवा देवीचा 108 वेळा मंत्राचा जप करणे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा 108 वेळा जप केला तरी चालेल. कुंकुमार्चन नेहमी नवरात्री आणि लक्ष्मीपूजन यासारख्या शुभ मुहूर्तावर देवीला प्रसन्न करण्यासाठी केले जाते. तसेच गुरुपुष्यामृत योग आणि पौर्णिमेसारख्या या दिवशीही केले जाते. कुंकुमार्चन करून अर्पण केलेले कुंकू एका डबीत ठेवले जाते. अक्षयलक्ष्मी प्राप्तीसाठी, कार्यसिद्धीसाठी कुंकुमार्चन केले जाते. कुंकुमार्चनाचे कुंकू आप्तेष्टांना भेट म्हणून दिले जाते. तसेच काही महिला सिंदूर म्हणून त्याचा उपयोग करतात. कुंकुमार्चन केलेले कुंकू पुन्हा देवपूजेत वापरले जात नाही. कुंकुमार्चन करून झाल्यावर देवीची आरती, धूप दीप दाखवावा आणि दूध साखरेचा नैवेद्यही दाखवू शकतात. तर अशा प्रकारे नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन मंगळवार, शुक्रवार, पंचमी, अष्टमी, नवमीला या दिवसापैकी कोणत्याही दिवशी कुंकुमार्चन करावे आणि कुंकुमार्चन केल्यामुळे नकारात्मक शक्तीचा नाश होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. त्यामुळे या नवरात्रीला सर्वांनी आवर्जून कुंकुमार्चन करावे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. श्री स्वामी समर्थ.